नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माऊलीज फॅमिली अँड रेसिपीमध्ये. तर आज शापूची भाजी तयार करायला घेतली होती, तर शापूची भाजीची रेसिपी तुम्हाला शेअर करते. मुगाची डाळ भिजत टाकली अर्धा तास धुवून स्वच्छ. मग नंतरनं शापू चिरून घेतला, तो चिरायच्या आधी धुवून घेतला. मग धुतल्यानंतरनं त्याचं वाटण तयार केलं. त्याच्यामध्ये टाकणारं जिरं, लसूण, मीठ आणि मिरच्या टाकून छानपैकी वाटून घेतलं. मग कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं. तेल गरम झाल्यानंतर ना ते छानपैकी वाटण टाकून छान परतून दिलं. मस्त खमंग वास सुटस तोपर्यंत छानपैकी परतून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये भिजवलेली मुगाची डाळ टाकून घेतली. डाळ टाकल्यानंतर ना ती छानपैकी परतून घेतली. परतून दिल्यानंतर ना मग नंतर ना चिरलेला जो शापू आहे आपण तो शापू त्याच्यामध्ये टाकून घेतला, शेपू टाकून घेतला, तो छान प्रकारे परतून घेतला. परतून दिल्यानंतर ना त्याला पाच मिनटं झाकण ठेवलं, पाच ते दहा मिनटं. पाणी सगळं त्याचं जिरून दिलं. पाणी जिरल्यानंतर ना मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. मग नंतर ना तो छानपैकी परतून दिला. परतून दिल्यानंतर अशा प्रकारे शापूची भाजी तयार आहे. मग थोडं मांडणीकडं लक्ष गेलं तर मांडणीला खूप घाण झाली होती. मग ती मांडणी स्वच्छ करून घेतली. आता गणपतीच येणार होते तर म्हटलं भांडी घासायचीच आहेत, तर फक्त आपण स्वच्छ करून घेऊया, पुसून घेऊया, म्हणून सगळी मांडणी स्वच्छ प्रकारे पुसून घेतली. मग आज माऊलींची पालखी येणार होती, तर मग सगळे सगळ्यांना तिकडंच जायचं होतं, तर त्याच्यामुळं मग आवरून घेतलं छानपैकी. दोघी सासू सुनांनी बघा आवरून घेतलं मस्तपैकी. मग आवरून घेतल्यानंतर ना आमचा छोटा वारकरी पण तयार झाला होता माऊलींची पालखी आणण्यासाठी. मग माऊलींच्या पालखीचं दर्शन झालं. मग हा बघा कसा चालला आहे. <laughs> मग नंतर तुकाराम महाराजांची पालखी आलेली आहे. तुम्हाला मोठा व्लॉगमध्ये बघायला भेटेल, खरंच मी मोठा व्हिडिओ टाकणार आहे. तुकाराम महाराजांचं दर्शन झाल्यानंतर अशा प्रकारे आजचा दिवस गेला.